करवीर तालुक्यातील दोनवडे इथल्या भोगावती पाणीपुरवठा संस्थेच्या पोलवरील ट्रान्सफॉर्मर फोडून चोरट्यांनी लाखो रुपयांच्या कॉपर लंपास केल्यात. या चोरीमुळे पाणी योजना सुरू करण्यामध्ये समस्या निर्माण झाल्यात. त्यामुळे सुमारे 300 एकर शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. करवीर तालुक्यातील Kolhapur गगनबावडा मार्गावर रस्त्यापासून सुमारे 500 फुटावर भोगावती नदीच्या काठावर दोनवडे इथल्या भोगावती पाणीपुरवठा संस्थेचं जॅकवेल आणि ट्रान्सफॉर्मर आहे. या संस्थेचं साधारण 300 एकर भिजक क्षेत्र आहे. त्यामध्ये ऊस, भुईमुग, भात अशी पिकं घेतली जातात. पिकांना होणाऱ्या पाण्यापोटी 5 रुपये 86 पैसे प्रमाणे प्रति युनिट वीज बिल आकारणी होते. दोनवडेच्या भोगावती पाणीपुरवठा संस्थेचं 9 लाखांचं वीज बिल थकीत आहे. अशातच अज्ञात चोरट्यानं नदी काठावरील पोलवरील ट्रान्सफॉर्मर फोडला. महावितरण कंपनीनं पावसामुळे ट्रान्सफॉर्मरचं कनेक्शन सोडून ठेवलं होतं. त्याचा फायदा घेत चोरट्यांनी कॉपरचं साहित्य लंपास केलंय. चोरट्यांनी पोलवर चढून ऑइल कॉक सोडून 360 लिटर ऑइल सोडून दिलंय. त्यानंतर केबल कापण्यात आली. ट्रान्सफॉर्मरचं झाकण उघडून सुमारे 250 किलो कॉपर लंपास केलंय. त्यानंतर चोरट्यांनी जवळच असलेल्या जॅकवेलच्या दरवाजाचं कुलूप तोडून आतील साहित्य आणि 2 केबल चोरले आहेत. अगोदरच वाढीव वीज बिलामुळे पाणीपुरवठा संस्थेचं वीज बिल थकीत आहे. त्यातच चोरी झाल्यामुळे जादा 10 लाखाचा खर्च होणार असल्यानं यावर्षी पाणीपुरवठा संस्था सुरू करता येणार नाही. त्यामुळं 300 एकर शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान या घटनेची नोंद करवीर पोलिसात झाली आहे.